दीप्ती नवल आणि फारुख शेख हे दोघं अजून सितारे झाले नव्हते, दोघं तसे धडपडतच होते, पण नाव त्यांचं होऊ लागलं होतं आणि दोघं अतिशय गुणी कलाकार होते.
तो सई ने एक दूसरी फिल्म शुरू की, चश्मे बद्दूर, जिसमें उन्होंने मेरी जगह फ़ारूक शेख को लिया और मुझे बड़ा गुस्सा आया कि ये फ़ारूक शेख को क्यों लिया है। लेकिन जब मैंने चश्मे बद्दूर देखी तो मुझे लगा कि सई का फ़ैसला बिल्कुल सोलह आने दुरुस्त था और फ़ारूक उस भूमिका में कहीं ज़्यादा जंचता था मेरे बनिस्बत।
त्याच सुमाराला सईद जाफरी हा अतिशय गुणी कलाकार लंडनमध्ये काम करणारा गुलच्या नजरेस आला. सईद बी बी सीच्या फिल्म्समधनं आणि वेस्ट एंडवरच्या नाटकामधनं चमकत असे, पण त्याला थोडंसं आता भारतात येऊन काहीतरी काम करायचं होतं. गुलनी हे ताडलं आणि त्याला पण आपल्या जाळ्यात ओढलं. तेव्हा सईद जाफरी हा तसा गाजलेला नट, दीप्ती फारुख झाले. माझ्या आग्रहावरून रवी बासवानीला घेण्यात आलं एक मित्र म्हणून जोजोच्या कामाला. आणि रवीला किती या सिनेमाचा मेहनताना मिळाला असेल तर तीन हजार रुपये. म्हणजे त्या काळातसुद्धा हे अगदी दयनीय होतं. पण काय करणार, ही परिस्थितीच अशी आहे की हे जे नवीन नवोदित कलाकार किंवा तंत्रज्ञ असतात ते धडपडत असतात की कुठेतरी संधी मिळावी आणि या धडपडीचा फायदा मग साहजिकच निर्माता किंवा दिग्दर्शक उठवतो आणि मग तो अगदी त्यांना चणे फुटाणे देऊन त्यांच्याकडनं काम करून घेतो आणि म्हणतो की तुला ब्रेक दिला, चल तुला चान्स दिला. तो बिचारा खुश असतो की कुठेतरी निदान दिसलो नसतो तर पडद्यावर तर दिसलो. दुसरा मित्र म्हणून राकेश बेदी आला. तो फिल्म इन्स्टिट्यूटचा माजी विद्यार्थी होता.
वेल, सई से मेरी पहली मुलाकात मुझे याद आ रही है. मैं एफ टी I से पास हुआ तो आ, कई फिल्में कर चुका था, मैं तीन चार फिल्में कर चुका था. टीवी तो खैर आया नहीं था तब तक, फिल्में कर चुका था. और एक दिन मुझे एक फोन आया वीरेंद्र सैनी का, जो कि सिनेमेटोग्राफर थे और एफ टी I से मेरे बैचमेट थे. उनका फोन आया कि राकेश बेदी, मैं एक फिल्म कर रहा हूं और सई परांजपे उसकी डायरेक्टर हैं, तुम आ जाओ, जुहू में आ जाओ, वहां मुलाकात करनी है. मैंने कहा ठीक है. बोले कल सुबह वहां पर साढ़े आठ नौ बजे पहुंच जाना. मैंने कहा ओके, एड्रेस मुझे दे दिया. तो मैं अगले दिन सई के घर पे सुबह सुबह साढ़े आठ बजे पहुंच गया. और सई को सई के बारे में मैंने ज्यादा सुना नहीं था, मैं जानता नहीं था, because सई ज्यादा करके उन दिनों दिल्ली में ही रहती थी. दिल्ली में दूरदर्शन पे काफी काम किया उन्होंने, तो बॉम्बे में उनकी प्रेजेंस कंपैरेटिवली कम थी और कुछ ऐसा बॉम्बे में किया भी नहीं था ज्यादा. दिल्ली में बहुत उनका नाम था. तो मैं सुबह सुबह घर पे पहुंच गया. मुझे अभी भी याद है कि सुबह साढ़े आठ नौ बजे का टाइम था और सई डाइनिंग टेबल पर बैठ के ब्रेकफास्ट कर रही थी और वेफल खा रही थी. जो वेफल आते हैं ना, वो बेल्जियन वेफल, वो खा रही थी हनी डालकर. तो मैंने वो वेफल देखे, मैंने वो चीज पहली बार देखी थी, मैंने कभी पहले देखे नहीं थे वो. तो सई ने मुझे पूछा कि तुम ब्रेकफास्ट करोगे? तो मैंने कहा यार अगर मैं ना कर दूंगा तो ये चीज मुझे मालूम नहीं पड़ेगी ये चीज क्या है, तो अगर मैं हाँ करूंगा तो मुझे ऑफर करेगी तो मैं खा लूंगा, मुझे मालूम नहीं पड़ेगा ये नई चीज कौन सी है जो मैं खा रहा हूं. <laughs> तो मैंने हाँ बोल दिया और सई ने मुझे वही ब्रेकफास्ट टेबल पे बुला लिया और मैं वहां बैठकर मैंने वो वेफल मैंने खाए, जो पहली बार मैंने लाइफ में खाए. उसके बाद सई ने थोड़ा सा आइडिया बताया फिल्म का. तो फिल्म का आइडिया तो मुझे अच्छा लगा, मतलब ऐसा बहुत वो कमाल का नहीं लगा लेकिन अच्छा लगा. और फिर मुझे कहा कि तुम प्रोड्यूसर को मिल लो. तो प्रोड्यूसर जो गुल आनंद थे उनको मिलने के लिए गए, तो उन्होंने मुझे उस फिल्म के दस हजार रुपये ऑफर किए. तो दस हजार सुनकर मैं मेरी बातें खिल गई, जो मैंने चेहरे पे लानी लाया नहीं मैं. मुझे लगा अगर मैं अपना एक्सप्रेशन जो है ये ऐसा बताऊंगा दस हजार मेरे लिए बहुत बड़ी चीज है तो शायद ये पैसे कम कर देंगे. तो मैंने कहा बस दस हजार रुपये, ओनली टेन. तो उन्होंने कहा या ओनली टेन. तो मैंने कहा ठीक है ओके. तो मैंने हाँ बोल दिया. उस जमाने में दस हजार बहुत बड़ी चीज थी साहब. तो मैंने हाँ बोल दिया और मुझे उस फिल्म के लिए ये पैसे मिले.
त्यानंतर इतर भूमिकांमध्ये विनोद दोशी हा माझा मित्र, म्हणजे तो आता वालचंद इंडस्ट्रीजचा चेअरमन होता, तो अतिशय थिएटर आणि सिनेमाचा प्रेमी आणि त्याचं घर सदा कलाकारांना उघडं असायचं. त्यांनी आम्हाला खूप मदत केली होती. तर विनोदनी नेहाच्या वडिलांचं काम पत्करलं आणि दादीमासाठी मी अगदी हटून बसले की मला लीला मिश्राच हवी आहे आणि ते गुलनी कबूल केलं. आणि तिचा मात्र त्याला मेहनताना जो काय होता तो द्यावा लागला. अर्थात तो काही फार नव्हता, पण लीलाबाईंची गंमत अशी की त्या तशा आपल्या व्यवसायाबद्दल, व्यवहाराबद्दल फार काटेकोर असत. त्या अजिबात त्याच्यात कमी जास्त काही होऊ द्यायच्या नाहीत. तर एकदा त्यांच्याकडे सत्यजित रेकडचं शिष्टमंडळ गेलं आणि सत्यजितनी त्यांना पाहिलं होतं आणि त्याला आवडले होते. कोणी पाहिल त्यांना आवडतातच लीलाबाई. तर त्याला शतरंजी खिलाडीसाठी लीलाबाई हव्या होत्या. तर लीलाबाई म्हणाल्या, कोण हा सत्यजित रे, माझे दिवसाचे पैसे देईल ना? <laughs> मग त्या सत्यजितच्या लोकांनी सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, देईल देईल, फार मोठा माणूस आहे. आणि मग लीलाजींनी काम केलं. तर एनिवे लीलाजी मग दादीमा म्हणून रुजू झाल्या आणि अशी सगळी आमची मग पात्रयोजना ठरली. स्पर्शसाठी सैनीनी उत्तम कॅमेरा चालवला होता, तेव्हा याही खेपेला त्याला पाचारण केलं.
चश्मे बद्दूर मेरी मैडम के साथ दूसरी फिल्म थी और जब आप एक डायरेक्टर के साथ दूसरी फिल्म करते हैं, नेक्स्ट फिल्म करते हैं, तो एक दूसरे के ऊपर एक विश्वास सा हो जाता है। आपको लगता है कि वो जो कह कह रहे हैं वो ठीक है और आपको सुनना चाहिए, और आप जो कहते हैं वो भी मानते हैं कि ये सुनना चाहिए, और एक क्या कह सकते हैं कि ब्लाइंड फेथ सा भी हो जाता है।
ध्वनी नियोजनासाठी गुलनी नरेंद्र सिंग यांची निवड केली आणि ओमप्रकाश मक्कड अर्थात नेहमीप्रमाणे माझा एडिटर ठरला. संगीत ही या सिनेमाची जमेची बाजू असणार होती. तर मी इंदू जैनकडे नेहमीप्रमाणे धाव घेतली. म्हटलं, इंदूजी मला गाणी पाहिजेत छान छान या सिनेमासाठी, अतिशय रोमॅन्टिक अशी. तर इंदूजी तेव्हा इंद्रप्रस्थ कॉलेजमध्ये हिंदी विभागाच्या प्रमुख होत्या दिल्लीला आणि त्यांना नुकतंच टोकियो युनिव्हर्सिटीनी आमंत्रण दिलं होतं पाहुणी प्रोफेसर म्हणून, आणि त्या टोकियोला जाणार होत्या. तर म्हटलं, पण इंदूजी माझ्या गाण्यांचं काय, आणि मी तुला गाणी लिहून पाठवते ना, किंवा टेलिफोन आहेच आपल्याला. तर त्याप्रमाणे मग आमचं गीत गोविंद हे टेलिफोन द्वारा सुरू झालं आणि इंदूजी तिकडून टोकियोहून मला गाणं तयार झालं की ते सांगत एक एक ओळ, मग ते मी इकडे उतरवून घेत असे. थोडी आमची झालीच तर चर्चा होई, पण बहुतेक त्या जे काही देत ते मुळी दगडावरची रेघच असायची, त्यात काहीही सुचवण्यासारखं किंवा बदलण्यासारखं काही नसे. तर त्यांची दोन गाणी तर फारच गाजली चष्मे बद्दूरमधली, कहाँ से आए बदरा आणि काली घोडी द्वारखडी, अतिशय गोड गाणी आणि ती बरोबर चपकल बसतील त्या प्रवेशामध्ये अशी. आता संगीतकार कोण घ्यायचा, तर गुलनी राजकमलचं नाव पुढे आणलं. तर मी थोडीशी नाराज झाली, म्हटलं कोणीतरी चांगला माहितीचा घे ना. गुल म्हणाला हे बघ असं करूया, त्याला एक दोन चाली बसवू देत, नाही तुला पटलं तर मी तुला वचन देतो की आपण मग बदलू. ठीक आहे म्हटलं. राजकमलनी चाली दिल्या, एकापेक्षा एक सरस आणि अप्रतिम, आणि त्याचं शास्त्रीय संगीताचं ज्ञान खरोखरच फार सुंदर होतं. आणि त्याच्या ह्या कहाँ से आए बदरा आणि काली घोडी ही दोन गाणी तर खूपच गाजली आणि त्याला संगीत पुरस्कार पण पुष्कळ मिळाले राजकमलला. गुलचं धोरण असं होतं की जास्त पैसा खर्च करायचा नाही, काटकसरीने वागायचं, स्वस्त आणि मस्त हे त्याचं ब्रीद वाक्य होतं. कारण एक गोष्ट मानायला पाहिजे की त्यांनी कधी तडजोड केली नाही दर्जाच्या बाबतीत, फालतू कधी काही त्यांनी केवळ स्वस्त आहे म्हणून घेतलं नाही. तो नेहमी चांगलं उत्तमच शोधात शोधत असायचा आणि मग त्याला तो कमीत कमी पैसे कसे देता येईल इकडे बघाय बघत राहायचा. तर अशी आमची सगळी ही योजना ठरली आणि मग नावावरनं आमची जोरदार चर्चा सुरू झाली. अजून सिनेमाला काही नाव मिळालं नव्हतं. तर मी म्हटलं धुवा धुवा हे नाव किती छान आहे, समर्पक आहे अगदी, बरोबर त्याचा अर्थ त्याच्यातनं निघतो. तर गुल म्हणाला छे भलतंच धुवा हे ऐकल्यावर आमचे वितरक पळून जातील, कारण ते म्हणतील आमच्या पैशाचा धुवा होईल म्हणून. म्हटलं काहीतरीच काय, हो म्हणे तुला माहीत नाही ही वितरक फिल्मी वितरक जात, तर धुवा धुवा मला अजिबात नको, पैशाचा धूर होईल असं काही नको, तर दुसरं काहीतरी शोध. मग एक दिवशी गुल आणि मी लिफ्टच्या बाहेर उभे होतो त्याच्या बिल्डिंगमध्ये आणि खाली यायला, आणि एक तिथे छोटी मुलगी पाच सहा वर्षाची खूप नटून थटून अशी आली. ती काहीतरी शाळेत नाचाच्या कार्यक्रमात होती म्हणून ती अगदी घागरा आणि का कानातलं आणि झुमके आणि हे ते सगळं घालून खूप छान नटून आली होती आणि उभी राहिली हसत अशी. आणि कोणतरी जाताना तिला पाहून म्हणाले वाह चष्मे बद्दूर. आणि गुलनी आणि मी चक चमकून एकमेकांकडे पाहिलं, म्हटलं ठरलं, नाव ठरलं, चष्मे बद्दूर. म्हणजे चष्म म्हणजे नजर, ए म्हणजे ऑफ, बद म्हणजे वाईट, दूर म्हणजे बुरी नजरवाले दूर रहो, म्हणजे थोडक्यात इडा पिडा टळो. तर हे नाव मुकरर झालं. फक्त दुर्दैव असं की आमचे मराठी बांधव खूप उत्साहाच्या भरात म्हणायचे की अगं सई तुझा चष्मे बहादूर पाहिला बरं का, कर्म माझं, चष्मे बहादूर नाही हो, इतक्या माझ्या सुंदर नावाचं काय तुम्ही वाटोळं केलं. हाही सिनेमा स्पर्शप्रमाणे आम्ही दिल्लीलाच शूट करायचं ठरवलं, पण फरक एवढाच की स्पर्श हा एका अंधशाळेत बंदिस्त होता, पण हा चष्मे बद्दूर मात्र अवघी दिल्ली फिर फिर फिरला आणि सगळ्या प्रेक्षकांना दिल्ली दर्शन घडवायचा त्यांनी घाट घातला होता. या तीन शिलेदारांच्यासाठी बरसाती आम्हाला मिळाली अगदी हवी तशी आणि त्याला भोवतालनं बरीचशी मोठीशी प्रशस्त गच्ची, एक मध्ये मोठा हॉल त्यांना राहायला, एक छोटं स्वयंपाकघर आणि पाठीमागे पण एक पळून जायला चोर जिना होता, जो आम्हाला खूप उपयोगी पडला पुढे सिनेमामध्ये.
हमारी जो मेजर शूटिंग थी वो उस कमरे के अंदर थी और एक छोटा सा कमरा था जिसको बरसाती कहते हैं। दिल्ली में टॉप टॉप के ऊपर एक कमरा होता है जिसको बरसाती कहते हैं, जिसके अंदर ये तीनों बैचलर्स रहते हैं। तो हम हर शॉट को, हर सीन को पहले अच्छी तरह डिस्कस कर लेते थे। एक तो वो वेल प्रिपेयर्ड डायरेक्टर थी थी सारा ब्रेक डाउन करके आती थी, जो कि कैमरा मैन के लिए बहुत ज़रूरी होता है कि अगर आपने सारी सीन को प्रॉपर ब्रेक डाउन किया हुआ है, एक के बाद कौन सा शॉट आएगा, तो उसको लाइटिंग करने में बहुत आसान रहती है। तो मेरे को और उनसे बातचीत करके उस सारे घर में कम से कम मेरे को लगता है फिफ्टी परसेंट फिल्म होगी उसी घर में। तो हम फिफ्टी परसेंट को बहुत ही केयरफुली उसको प्लान किया था, इसीलिए वो घर भी इतना अच्छा लगता है, वो उसके सीन भी इतने अच्छे निकल के आते हैं। तो अच्छा है कि अच्छे तरीके से हमने उन चीज़ों को सुलझाया और डिफ़िकल्ट लोकेशन के अंदर हमने उसको निकाला।
दीप्तीसाठी किंवा नेहासाठी एक छानसं घर तिथे डिफेन्स कॉलनीलाच मिळालं, गुलनी ते मिळवलं. ह्या तिघांची एक मोटरसायकल असते, त्या मोटरसायकलवरून एक ती गाणं गात, दिल्लीचं गाणं गात ते तिघंजणं मुस्टंडे फिरतात आणि त्यांचा पाठलाग आमचा कॅमेरा करत जातो. असं फार मोठं बहारदार ते एक गीत होतं, प्यार लगावट प्रणय मोहब्बत. तर आणि ह्या गाण्यामध्ये राजकमलनी आपलं कसब अक्षरशः पणाला लावलं होतं. कारण मी त्याला म्हटलं की राजकमल, नेहमी आपण बघतो की संघगीत असलं किंवा तिघं मिळून गात असले की तिघं जण एकच गातात, हां, तर ह्यांना वेगवेगळं गाऊ दे ना, म्हणजे शब्द वेगळे आणि चाली पण वेगळ्या. तर हा म्हणाला, तू काहीतरी भलतंच सांगतेस. म्हटलं पहा तर खरी करून. त्याप्रमाणे त्यांनी केलं आणि प्रत्येकजण आपल्या तारेत अगदी वेगळं गातो. ओमी वेगळं गातो, सिद्धार्थ वेगळं गातो आणि जोजो वेगळं गातो, आणि तरी ते काही बेसूर वाटत नाही, ते सगळं इतकं सुंदर मिळून येतं. आणि मला खरोखर राजकमलचं अतिशय कौतुक वाटलं की त्यांनी हे केवढं आव्हान पेललं आणि अप्रतिम गाणं एक निर्माण केलं. हे गाणं आम्ही अखंड दिल्ली फिरत फिरत पेश केलं आणि त्यात अर्थात दिल्लीचे मोठमोठे प्रचंड रस्ते, अवाढव्य, बाजूला मोठाले वृक्ष असलेले जांभळाचे आणि वेगवेगळ्या झाडांचे, त्यानंतर बागा, त्यानंतर जुने किल्ले, वेगवेगळे सगळी काही दिल्लीची सौंदर्य स्थळं होती ती आम्ही या सिनेमामध्ये दाखवली. आणि शेवटी मात्र हे तिघंजणं वीर एका पोलीसच्या ताब्यात येतात, कारण पोलीस त्यांना अडवतो आणि टिबल सीट जाण्याबद्दल छानपैकी त्यांना दंड करतो. असं तो गाण्याचा दुःखांत आहे. तर हे गाणं सिनेमाचं एक मी सौंदर्य स्थळ मानते. आणि बाकी ऑफिस परत सुशील चक्रवर्तींनी, म्हणजे घर तर मला राहायला दिलंच, पण शिवाय स्वतःचं ऑफिससुद्धा दीप्तीच्या वडिलांचं ऑफिस म्हणून आमच्या हवाली केलं. गुलनी कुठल्या तरी तंबाखू कंपनीशी करार केला आणि मग त्या कंपनीने आम्हाला निजामुद्दीनच्या ऐन एका मोठ्या रस्त्याच्या कडेला एक छोटेखानी दुकान थाटून दिलं पानबिडी तंबाखूचं, आपल्या लल्लन मियासाठी. या नटरंगी नगरीमध्ये तालकटोरा गार्डन हे पण एक फार सुंदर गार्डन आहे आणि तिथे एक छोटंसं टुमदार हॉटेल एका लहानशा टेकडीवर वसलेलं होतं आणि ते इतकं गोड रोमॅन्टिक असं हॉटेल होतं की असं वाटावं बाहेर पाटी लावली आहे का फक्त प्रेमी युगुलांना प्रवेश म्हणून. तर तिथे आमची सिद्धार्थ नेहाची प्रेमकथा फुलते या हॉटेलमध्ये. आणि तिथला एक खूप प्रसिद्ध झालेला अगदी पिटुकला संवाद असा की वेटरला विचारतो सिद्धार्थ की यहाँ अच्छा क्या है, आणि वेटर म्हणतो माहोल, म्हणजे वातावरण. हे अतिशय लोकांना भावलं होतं आणि त्याचं खूप कौतुक झालं. आणि त्या वेटरचं काम केलं होतं किमती आनंद या आमच्या दिल्लीच्या अतिशय एका लाडक्या नटाने. दिल्ली सरहद्दीपलीकडे फरीदाबादला एक खूप सुंदर तलाव आहे. त्या तलावामध्ये आम्ही ओमीचा नौकाविहार चित्रित केला, कारण ओमी हा जातो नेहाकडे आणि ती त्याला बिचाऱ्याला प्लंबर समजते आणि आपली तुंबलेली बेसिन दाखवते, वॉश बेसिन, आणि तो खजील होऊन बिचारा नाहीसा होतो. तो एका म्युन्सिपल गार्डनमध्ये दिवस बितवतो. पण घरी जाऊन सांगतो की मी येऊ केलं तेव केलं, असं आम्ही गेलो, शेरो शायरी केली, आम्ही नौकाविहार केला, आम्ही गाणं म्हटलं वगैरे. तर ते जे गाणं आहे ते आम्ही ह्या फरीदाबादच्या तळ्यामध्ये चित्रित केलं. त्यानंतर जोजोची कथा अनेकच वेगळी. तो बिचारा जाऊन सांगतो नेहाच्या घरी की मी मुंबईचा फिल्म डायरेक्टर आहे फार मोठा आणि मी इथे टॅलेंटच्या शोधार्थ दिल्लीला आलो आहे, आणि खूप बाता मारतो. आणि तिचा भाऊ जो मोठा असतो अर्धांड नेहाचा, तो बरोबर ओळखतो की हा माणूस काही खरा नाही, काहीतरी गडबड आहे म्हणून. मग तो म्हणतो की असं का, वा वा फार छान, तर मला सुद्धा फिल्म इंडस्ट्रीत मी चांगला पहा कसा दणकट आहे, तर मला स्टंटमॅनचं काम करायचं आहे असं म्हणून तो त्याला मी तुम्हाला दाखवतो मासला मला काय काय येतं म्हणून खूप चोपून काढतो. तर तर हा बिचारा मार खाऊन मग परत हा पण नाहीसा होतो आणि दिवस घालवतो कसा बसा, आणि मग घरी येऊन सांगतो. आणि त्याची जी कथा आहे ती खूप म्हणजे खूपच गाजली चष्मेबद्दूर प्रकरणात. तो सांगतो की मी सिने दिग्दर्शक आहे, आणि मग तेव्हा गाजलेली जी जी गाणी होती द लाडक्या कलाकारांनी गायलेली ती गाणी तो सगळे दोन दोन ओळी त्या त्या नायकाच्या त्या त्या हिरोच्या अंदाजाने गातो. आणि तो आणि दीप्तीसुद्धा म्हणजे नेहासुद्धा, आणि तो एकूणच प्रकार, तो व्यंगचित्रहार फारच लोकांना भावला, कल्पनेपेक्षा तो आजही त्याचं लोक कौतुक करतात. पण मध्येच ठेच लागली ती अशी की आशा पारीखचं जे गाणं आहे आ आ आजा आ आ आजा, ते गाणं आलं आणि दीप्ती अडखळली.
तर तिने सपशेल नकार दिला की मी हे गाणं म्हणणार नाही, मी हा नाच करणार नाही. मी म्हटलं असं कसं तू म्हणू शकत नाहीस, तुला करायलाच पाहिजे, तुझं काम आहे, तू याच्यात हे करतेस, हे जर स्क्रिप्टमध्ये आहे तर तुला करायला पाहिजे. आमचा पहिला खटका उडाला, गोलमध्ये पडला. त्याला एव्हाना बरोबर कळलं होतं की हे प्रकरण खूपच हात हाताबाहेर जाणार आहे, म्हणजे हे पॉप्युलॅरिटीच्या दृष्टीने खूप लोकांना हे भावणार आहे आणि हे याच्यात अडथळा येता कामा नये, म्हणून त्यांनी दीप्तीची खूप समजूत घेतली, ती काही पटेना. मग त्यांनी खर्च करून गुलनी विजय ऑस्कर म्हणून तेव्हा फार मोठे सिने नृत्य दिग्दर्शक होते बरं, आणि तेव्हाची सगळी सगळी म्हणजे बरीचशी नाच गाणी ते बसवत असत. तर विजय आणि ऑस्कर ह्या जोडगोली जोडगोळीला गुलनी पाचारण केलं आणि ऑस्कर आमच्या तैनातीला आला. मग सन अँड सँड हॉटेलमध्ये खोली बुक केली. एक तेव्हा व्हिडिओचा खूप सर्रास हे होता चालू, तर एक व्हिडिओ प्लेअर बुक केला आणि व्ही एच एस कॅसेट खरेदली त्या सिनेमाची. आणि त्या खोलीत मग सारखं ते गाणं आ आ आजा आ आजा दिवसभर चालायचं. आणि ऑस्कर मग दीप्ती नाचायची ते आशाचं बघून, आणि ऑस्कर इतका अप्रतिम उत्तेजन देत असे की मला वाटतं एखादा लाकडी खांबसुद्धा नाचायला लागेल. तर म्हणे yeah baby, you got it baby, wonderful, fantastic, Deepti, come on honey, you are doing it, perfect. इतकं त्याचं चालू असायचं की मग दीप्ती बिचारी नाचते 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 असं ते चालू असायचं. आणि मी माझ्या सवयीप्रमाणे, माझे दोस्त लोक सांगतात, माझ्याकडे काम करणारे पण सांगतात की तीच तीच गोष्ट मी फार वेळा सांगते, पुन्हा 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 कंटाळा येईपर्यंत. आता मला हे पटत नाही पण म्हणतात खरं. तर त्याप्रमाणे ऑस्करला मी त्यात काय मला नेमकं हवं आहे हे सारखं सांगायची की ह्या इथे असं हवं आहे, तिथे तसं हवं आहे. आणि तो सुद्धा बिचारा अत्यंत काय म्हणायचं politely, yes Sai, sure Sai, yeah yeah of course, yes Sai सारखं म्हणत राही. आणि मी सांगे. शेवटी मला वाटतं एकदा <laughs> उंटाची पाठ मोडली, वैतागला असणार तो <laughs> सारखं तेच तेच ऐकून. त्यांनी ते गाणं थांबवलं मध्येच, म्हणाले साई लुक ॲट दिस. तर काय पाहिलं, आशा नाचता नाचता मध्ये थांबली, थिजली, आणि तिच्याबरोबर भोवताली एक दहा बारा पुरुष नाचत होते, त्यांची रांग अर्थातच थिजली. तो म्हणाला हा बघ, हा तिसरा दिसतोय तुला पुरुष? हो म्हटलं. तो मी आहे म्हणाला. माझ्या सिनेमाची करिअर या गाण्याने सुरू झाली, आता बोल. म्हटलं आता नाही मी बोलत. <laughs> मी जी गप्प झाले ते पुन्हा मी तोंड उघडलं नाही.
आमच्या शूटिंगच्या दरम्यानचा एक थरारक प्रसंग आठवतो. आमचं एक भजन शूट करायचं होतं आणि ते आम्ही कालकाजीच्या देवळामध्ये करायचं ठरवलं, कारण ते देऊळ असं खूप आडवाटेला दूर होतं, वस्तीपासून खूप दूर, तिथे फारसा लोकांचा त्रास होणार नाही असं सगळ्यांचं म्हणणं पडलं. आणि आम्ही तिथे गेलो आणि शिवाय आमच्या त्या प्रवेशामध्ये फक्त दादी अम्मा आणि नेहा असे दोघंच होते, तेव्हा तसं काही फारसं अडचणीचं नव्हतं. आम्ही तिथे गेलो आणि सगळा शुकशुकाट होता. आम्ही छान गेलो, गाणं सुरू केलं चित्रित करायला आणि ते संपायला आलं तेवढ्यात घाबऱ्या घुबऱ्या आमचे शूटिंगवाले आले, क्रूवाले, आणि ते म्हणाले, अहो हो लोकं येत आहेत, गाववाले येत आहेत शूटिंग बघायला आणि झुंडीच्या झुंडी येत आहेत टेकडी चढून. म्हटलं अरे बापरे, आता काय करावं. मग आमच्या <clears throat> ह्यांनी मॅनेजरनी ताबडतोब दारं खिडक्या बंद केल्या आणि मग आम्ही घाईघाईनी उरलेलं गाणं रेकॉर्ड केलं, शूट केलं. ते तोपर्यंत ही माणसं सगळी जमली, तीन चार हजार लोक तरी जमले पाहता पाहता. हां, जिथे शुकशुकाट होता, एक माणूस नव्हतं चिटपाखरू, तिथे एकदम तीन चार हजाराचा जमाव जमला आणि ते दारावर आणि खिडक्यावर धाड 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 वाजवू लागले. अर्थात ते गाणं होतं, रेकॉर्डेड होतं, त्यामुळे आम्हाला तसा काही फरक पडला नाही. पण ते गाणं संपून आम्ही घाईघाईने बाहेर पडलो आणि कशीबशी त्या लोकांच्या मधनं वाट काढत आम्ही मोटारीकडे धाव घेतली. लीलाजी, दीप्ती, मी आणि एक मदतनीस असे चौघं आम्ही धावलो आणि लोकांनी चक्क दगड मारले आणि आम्ही मोटारीत बसल्यावर मोठाले मोठाले असे दगड मारले. म्हणजे हा अनुभव खरोखर विलक्षण होता, अगदी वेगळाच होता. आणि कसं तरी आमचा ड्रायव्हर फार अतिशय निष्णात होता आणि त्यांनी ते दगड चुकवत चुकवत काढली गाडी बाहेर. आणि तेवढ्यात दोन टोळ भैरव मोटरसायकलवाले ते आमचा पाठलाग करू लागले. तर दीप्ती खूप घाबरली, ती म्हणाली आता त्यांना कळेल आपण कुठे राहतो, आपल्या पाठीमागे येतील. लीलाजी म्हणाल्या, हे पा साईबाबा, मला त्या लाडानी साईबाबा म्हणायच्या, साईबाबा सरळ पोलीस चौकीकडे गाडी घ्यायची, तिथे जाऊया. म्हटलं ओके ठीक आहे. मग आम्ही ड्रायव्हरला सांगितलं आणि मग पोलीस चौकीकडे आम्ही गाडी वळवली आणि पोलीस चौकी दूर दिसू लागताच अर्थातच हे दोन रोमिओ जीव घेऊन पळाले आणि आपल्या मोटरसायकल घेऊन पळाले आणि आम्ही हुश्य केलं. पण तो प्रसंग भलताच तणावदायक होता. चष्मे बद्दूरमधला आणखी एक गाजलेला प्रसंग म्हणजे चमको साबणाचा. या प्रसंगामध्ये नेहा साबण विक्रेती म्हणून यांच्या मुलांच्या खोलीवर जाते तेव्हा फक्त सिद्धार्थच असतो <clears throat> आणि तो आधी तिला कटवायचा खूप प्रयत्न करतो, कारण बायका पोरींशी बोलणं त्याला जमत नाही. पण ती धिटुकली असते, ती तशीच जबरदस्तीने आत जाते आणि त्याला प्रात्यक्षिक दाखवते आणि मग हळूहळू हळू त्या दोघांचं, या दोन लाजऱ्या बुजऱ्या व्यक्तींचं प्रेम फेसाळतं साबणाप्रमाणेच. आणि तो अतिशय गोड असा निरागस अतिशय सीन आहे आणि मलासुद्धा खूप आवडतो. आणि तो इतका गाजला की त्या सिनेमानंतर पुष्कळ कंपन्यांनी साबण काढला आणि त्याचं नाव चमको दिलं. अर्थात त्यांचे पुढे फारसे चालले नाही साबण, पण गंमत. तर आणखी एक नाव या सिनेमामुळे प्रसिद्ध झालं आणि ते म्हणजे नेहा. कारण दीप्तीचं नाव नेहा होतं सिनेमात, ते मला इंदू जैननी सुचवलं होतं आणि ते लोकांना खूप आवडलं, वेगळंच होतं तेव्हा. आणि त्या ऐंशी नंतर जन्मलेल्या माझ्या हजारो मानसकन्या आहेत नेहा नावाच्या. लीला मिश्र यांच्याबद्दल काय सांगू, मला ऊर भरून येतो त्या बाईची आठवण झाली की आता त्या नाहीत, पण फार अप्रतिम अभिनेत्री, अतिशय गोड वागायला, सुशील आणि अशिक्षित, परंतु सगळ्या जगाला शिकवील शहाणपणा अशी बुद्धिमत्ता. तिच्याकडनं मी खूप खूप शिकले आणि त्यांच्याबरोबर काम करायला खूप मजा यायची. लीला मिश्रांचा एक किस्सा मला इथे सांगितल्याशिवाय राहवत नाही. म्हणजे किती पराकोटीची ती बाई व्यावसायिक होती, सच्ची व्यावसायिक, याची कल्पना येईल. शूटिंग चाललं होतं हैदराबादला, हे त्यांचं शेवटचं शूटिंग, आणि शूटिंगच्या शेवटच्या दिवशी त्यांना अर्धांगवायूचा झटका आला आणि त्यांची उजवी बाजू पार लुळी पडली, हल अजिबात हालेना. तर घबराट झाली साहजिकच, सगळीकडे पळापळ सुरू झाली, त्यांना विमानाने मुंबईला परत पाठवण्यासाठी लोकांची धावपळ सुरू झाली. पण लीलाबाई तसंच बोलता येत नव्हतं, पण तसंच अडखळत अडखळत त्या म्हणाल्या की हे पहा, माझा एक शॉट राहिला आहे, तो मी देईन आणि मगच मी जाईन. तर दिग्दर्शक म्हणाला, अहो तुम्हाला बोलता पण येत नाही, कसला तुम्ही शॉट देताय, तुमची बाजू चालत नाही. ते म्हणाले डावी बाजू चालते, शॉ कॅमेरा डावीकडे लावा, डावीकडनं शॉट घ्या आणि नंतर मला डब करा. मी ते वेडंवाकडं बोलते ते नको ठेवू, पण ते डब करा आणि शॉट डावीकडनं घ्या. त्या बाईनी शॉट दिला आणि मग ती मुंबईला गेली आणि तो त्यांचा शेवटचा शॉट, शेवटचा सिनेमा.